आपण आपल्या आहारात डाळींचा समावेश खूप मोठ्या प्रमाणात नाही पण थोड्या प्रमाणात तरी केलाच पाहिजे, कारण की डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि प्रोटीन आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे. तर आज मी काय केलंय, एक वाटी एवढी तुरीची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी एवढी मुगाची आणि पाव वाटी एवढी मसुरीची डाळ घेतली आहे. आता ह्या डाळी आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या, पण ह्या भरपूर चोळायच्या नाही, फक्त धुवून आपण स्वच्छ करून घ्यायच्यात. हाताने थोडंसं हलकं करायचं आणि धुवून घ्यायच्या. त्यानंतर एक छोटा कुकर मी घेतला आहे, त्यात हे डाळी टाकल्या. ह्या डाळी साधारण एक वाटी होत्या तर दोन वाटी एवढं मी यासाठी पाणी टाकलं. यापेक्षा जास्त पाणी टाकलं तर डाळी व्यवस्थित शिजत नाही. थोडंसं हळद टाकलं आणि तेल टाकले. बरं, या डाळी शिजण्यासाठी माझ्या कुकरच्या दोन शिट्ट्या केल्या तर डाळी बरोबर शिजतात. तुम्ही तुमच्या कुकरचा अंदाज घेऊन शिट्टी घेऊ शकता. आता आपण याच्या शिट्ट्या करून घेतल्या आणि वाफ काढून घेतली. तुम्ही बघा, एकदम मऊसूत लोण्यासारखे आपल्या डाळी शिजून तयार आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी कढईत मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी टाकली आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकले. मोहरी आणि मेथीचे दाणे छान तडतडले की त्याचा स्वाद वरणाला खूप छान येतो. थोडंसं जिरं टाकलं आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकले. थोडेसे कढीपत्ता टाकायचा पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, त्या ओबडधोबड मी कुटून घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीत टाका. फोडणीला खूप छान चव येईल आणि ती हिरवीगार देखील राहील. टोमॅटोचे काप टाकलेत, एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी कापून घेतला होता. आणि आपण जेवढं वरण आपल्याला पातळ करायचे त्यानुसार आपण त्यात पाणी टाकून घेऊ. मी साधारणपणे दोन वाट्या एवढं पाणी यात टाकलेलं आहे, कारण की आता जरी हे पातळ वाटत असलं तरी जसजसं उकळी आली तसतसं ते वरण घट्ट होत जातं. त्यात थोडासा हिंग टाकला आणि वरण फोडणी घातलं. वरणाला छान तडका बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. कुकर धुवून थोडंसं पाणी त्यात टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि छान दणदणीत अशी उकळी काढून घेतली. बरं, आपल्या वरणाला उकळी येते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आता आपण वरण सर्व करून घेऊ. हे वरण तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत, भाकरीसोबत, अप्रतिम असं लागतं. सकाळच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणात उत्तम पर्याय आहे आणि थोडंसं घट्टसर ठेवलं तर टिफिनसाठीही देऊ शकता. तर हे वरण नक्की ट्राय करून पहा. Thank you.